नमस्कार, आज आपण बनवणार आहे चिकन लपेटा. चिकनची उकळ केल्यानंतर फक्त मसाल्यांमध्ये बनवल्या जाणारी ही रेसिपी आहे. अगदी कमी वेळात स्पायसी आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवल्या जाणारी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही शेवटीपर्यंत पहा. चिकन लपेटा बनवण्यासाठी आपण सर्वात आधी चिकनची उकळ बनवून घेऊ. त्यासाठी आपण घेतला आहे अर्धा किलो चिकन, हळद, मीठ चवीनुसार, पालक आणि हिरवी मिरची, टमाटर आणि कांदे. पातेल्यात एक माप तेल घेऊ. तेल चांगलं गरम झालं की त्यात चिरलेले कांदे, टमाटर, हिरवी मिरची आणि पालक, मीठ चवीनुसार, अर्धा चम्मच हळद आणि त्यात चिकन टाकून देऊ. चांगलं मिक्स करून घेऊ. चिकनला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. पातेल्यावर झाकून पंधरा ते वीस मिनिटापर्यंत शिजू देऊ. आपली उकळ बनून तयार झाली आहे. तर आता आपण चिकन लपेटा बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्यांना पाहून घेऊ.
chicken, मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर, धनिया पावडर, हळद, मसाला, भाजलेल्या खोबऱ्याचा आणि कांद्याचं पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, भाजून वाटलेला खोबरा, cooking oil, अद्रक लसूण पेस्ट, नंतर अद्रक लसूण पेस्टला गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. अद्रक लसूणला कलर बदलून गेला तर आता यात आपण भाजलेला खोबऱ्याचा पेस्ट आणि कांद्याचा पेस्ट टाकून देऊ. एक चम्मच काश्मीरी लाल मिर्च पावडर, एक चम्मच घरगुती लाल मिर्च पावडर, हळद अर्धा चम्मच, धनिया पावडर, garam masala, मीठ चवीनुसार. मिक्स करून घेऊ एकदम चांगलं. चिकनचं सूप
एक मिनिटापर्यंत शिजू द्यायचं आहे मसाल्याला. त्यानंतर आपण त्यात उकळलेले चिकनचे पीस टाकू.
मसाल्याला चांगला मस्त तेल सुटलाय. तर आता आपण यात उकळलेले चिकनचे पीस टाकून देऊ. चांगलं मिक्स करून घेऊ मसाल्यामध्ये चिकनच्या पीसला.
फक्त एक मिनिटापर्यंत शिजू द्यायचं आहे मसाल्यामध्ये. फायनली आपली चिकन लपेटा बनवून तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्यांची तर्री एकदम छान आली आहे. ग्रेव्हीसुद्धा एकदम चांगली बनली आहे आणि चवसुद्धा त्यानुसारच चांगली येईल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.